आता डोंगर चढत आहेत, पाहूया दमतायत का काय, पण मलाच दम लागलाय. असा डोंगर सर केलेला आहे. आता आम्ही थेट चाललेलो आहोत कडजाईच्या वनामध्ये. तिथे गेल्यावर तुम्हाला लाईव्ह सबस्क्रिप्शन बघायला भेटेल डोंगर पार करून गेल्यावर. तोपर्यंत स्टॉप. गेल्या वर्षी बरीच मंडळी होती, पण ह्या वर्षी पाऊस जास्त असल्यामुळं कोण नाही, सगळी घरी गेलेत. त्याच्यामुळं
काय व्ह्यू वाटतोय बघ, व्ह्यू बघ कसं वाटतंय.
गुंजवणी धरण, ही नागमोडी वाट सरळ कडजाई माता मंदिराकडे जात आहे. त्याचं लाईव्ह थेट प्रक्षेपण
माझं नाव घे, माझं नाव घे.
ऋषिकेश शिळीमकर उर्फ पप्पू डोंगर चढून आलेले आहेत. आता थेट कडजाई माता दर्शनासाठी चाललेले आहेत.
तो कालचा किस्सा सांगू, कालचा किस्सा.
काळूबाई मंदिराचे दर्शन घेतले, जोगेश्वरी दर्शन घेतले, भैरवनाथाचे दर्शन घेतले आणि आता थेट कडजाई माता मंदिराकडे जात आहेत.
कालचा किस्सा सांगू कालचा भाऊ. लाईव्ह घे,
दर्यामध्ये आहे, लाईव्ह सबस्क्रिप्शन आहे.
लाईव्ह घे. मी जरा कालचा किस्सा.
हां
काल मी मुंबईवरून येत होतो, रात्री 12:30 1च्या दरम्यान टायमिंग आहे.
हां हां
काजव्याच्या घाटातून येत होतो आणि धनगर वस्ती क्रॉस केल्यानंतर एवढा मोठा साप गाडीच्या समोर साडवा ना,
हां हां एवढा मोठा नव्हता.
ऐक ना, कचक्याने गुलाबने ब्रेक मारला.
हां,
गाडी गुलाब चालू होता
गुलाबांना मला उपवास आहे, मग कसा काय मी त्याच्यावरून घालू?
आणि गुलाबने कचक्याने ब्रेक मारला आणि ब्रेक मारला तर गाडी उभी केली परत गुलाबने.
मी म्हणायचं जाऊ दे जाऊ दे, जाय ना लवकर.
गाडी उभी केली तर जायना साप, एवढा मोठा साप, असा फणा काढला, असा फणा काढला त्या सापाने.
हां, एवढा एवढा होता, मोठा नको म्हणून. हां
असा फणा काढला तर गुलाबने लाईट बंद केली.
हां,
लाईट बंद केली, गुलाबला वाटलं लाईट बंद केला की लाईट बंद केली की पड्डीशी जाईल.
तरी जाय ना.
अरे काय सांगू तुला, नंतर एवढा फणा केला त्याने.
हा, एवढा एवढी एवढी साव आता.
आणि मग
पुढं बघून चला.
तो साप लाईट बंद केली, चालू केली, बंद चालू केली, त्याच्यामुळे तो साप निघून गेला.
दगडामध्ये दगडामध्ये. हां,
साप निघून गेला,
गोष्टी सांगत सांगत मला इथपर्यंत आणलं.
साप निघून गेला.
हां
आणि बघतो तर काय पुढं
हां एवढा मोठा मोर.
नाही, मोर नव्हता.
हा.
ससा होता, ससा. मग तो ससा असा तसा ससा नव्हता.
पकडला का नाही? हा.
लय मोठा ससा होता.
हा.
म्हणजे माझ्या आयुष्यात पहिल्यांदा एवढा मोठा ससा बघितला असेल.
ससा बारकाचा असतो, मोठा नसतो.
नाही नाही, पण सश्यांपेक्षा हा ससा मोठा होता.
तू बारीक असलं की मोठं करून सांगशील.
आणि ससा पहिल्यांदा आम्ही बघितला, गाडीच्या पुढे चालला होता. शूटिंग आहे गाडीमध्ये, आपले रेकॉर्डिंग सगळे.
हा, पकडला का मग?
गाडीच्या पहिल्या बघितला तर ससा दिसला असेल 1 फुटापर्यंत.
हा.
आणि जसं जसं सस्या पाठीमागे जातोय तसं तसं ससा मोठा मोठा होत चालला.
हा. हा.
ससा झाला 2 फुटाचा.
2 फुटाचा.
गाडी अजून पुढे घेतली, ससा झाला 3 फुटाचा.
हा, अरे बापरे, मग मटण जास्त पडलं असेल.
आणि आणि आमची हवा टाईट झाली.
हा.
गाडी जेव्हा ससा आणि आम्ही एवढ्या अंतर होतो ना, तर ससा गाडीपेक्षा मोठा दिसत होता.
हा. तुमच्या नजरेत दोष झाला असेल काहीतरी.
नाही नाही, आता मी एकटा होतो का, माझ्या एकट्याच्या नजरेत दोष होईल?
हा.
आम्ही गाडीमध्ये 10-15 जण, सगळे बघतात ना.
मी ससा नसन तो.
त्यात आमची वहिनी.
हा.
बाबू केवढा.
केवढा बाबू.
म्हणजे जाऊ दे वाघजाई, जाऊ दे, सकाळी जाऊ दे.
हा.
आम्ही काही नाही केलं.
मग गेला ससा निघून.
गाडीवर त्याने वरनं उडी मारली गाडीवर.
हा.
जंगलात.
आशीर्वाद देऊन गेला ना मग. टोचला काटा, टोचला काटा. ससा बारीक होता सांगायचं, मोठा सांगितला.
लाईव्ह काटा बघा, जिंदगीत पहिल्यांदा.
लाईव्ह काटा.
म्हणजे बऱ्याच वर्षानंतर काटा तुटलाय.
बऱ्याच वर्षानंतर.
हा योग असतो.
कडजाई मा.
पण एक भाग्य असतं.
भाग्य असतं, भाग्य.
एक काटा टोचला.
9 दिवसाचा उपवास घडू दे चांगला.
एक काटा टोचला पायाला म्हणजे आपलं कितीतरी वर्ष.
कडजाई माता, डोंगर चढून आलोय, माझे डोळे लवकर बरे होऊ दे, स्पष्ट दिसू दे. पाऊस, ऊन, वारा झेलत आलोय, हसत ये, खेळत ये.
कडजाईच्या नावानं.
सांग भले कडजाईचा.
सांग भले.
खिंडीतल्या मसोबाचा सांग भले.
करायचा सास. लहानपणी आहे ना, आम्ही गुरांत आलो ना की आम्ही हे दवणी तोडून आम्ही झाडूसाठी वापरायचो. हे दवणीचं आम्ही लहानपणी काय करायचं माहिती आहे का? हे बघा असं.
झाडू बनवायचं, झाडू, हा.
हे मस्तपैकी असं फुल बनवायचं. म्हणजे अजून पण माहिती आहे.
कसलं फुल झालं. कसलं भारी फुल झालं.
अजून एकदा दाखवतो इकडे, कॅमेरामॅन पुढे घ्या थोडंसं. हे बघा. अजून एकदा दाखवतो, थांबा.
सुंदर असं फुल होतंय. तसं नाही ओढायला लागत.
एक सेकंद हा.
हे असं तुम्ही आता मुंबईला गेला त्यामुळे विसरलं. हे असं असं ओढायचं, असं फुल झालं ते.
हे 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 दाखव, सुंदर असं फुल बनवायचं.
हे बघ कसलं फुल झालंय, गेलं उडून वारे.
हे लहानपणी आम्ही करायचो.
हे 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 हे. ही पिवळी फुलं.
ते गणपतीच्या टायमाला वापरतात, गौरी गणपतीला.
ही पिवळी फुलं. दवण्या, हे दवण्या मुंबईला आपण मला वाटतं
ही दवणी हे गावाला लोक गाई गुरांचं शेण काढण्यासाठी घरगुती उपाय प्रचंड अशा प्रमाणात.
मुंबईला भरपूर आहे. हे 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 हे
मुंबईला 50 रुपयाला एक. हे आता दसऱ्याला हे सोन्याचं झाड पहा, ह्याला सोनं म्हणतात. हे सोन्याचं झाड दसऱ्याला आपण वाटतो ते. हे फूल तयार झालं.
हे बुके बनवतात ना, त्या बुकेमध्ये वापरतात.
बुकेमध्ये आपण 1-1 लाख 2-2 लाख रुपये खर्च करतो डेकोरेशनसाठी. सर्व डेकोरेशनचं साहित्य हे बुके इथून बनवतात. हे अशी पहा फुले, सुनकी, चापा, माका,
आणि हे दुर्मिळ फुलं आहेत ना, ही फक्त इथंच रानात भेटणार, बाकी नाही कुठे भेटणार.
इतर कुठे नाही. फक्त राजगड तालुका, तालुका राजगड, गुंजवणी धरण आहे का कोकणासारखा सीन? मिनी कोकण म्हणून ओळखले जाते. कशा डोंगरदऱ्या, प्रचंड प्रमाणात पाऊस चालू आहे.
ती व्हिडिओ डिलीट कर आणि माझ्या हातात काढ व्हिडिओ.
आता आम्ही थेट पोचत आहोत कडजाई माता मंदिराकडे प्रस्थान करत आहोत. हे पहा फुलं, फुलं बघ, फुलं बघ वरती कशी आहेत बघ, कसा व्ह्यू आहे हा सगळा.
वरचा व्ह्यू दाखव ना.
जिथपर्यंत नजर राय जाईन तेवढं हे सगळं आपलं रान आहे. थेट रानात चाललोय. आईला सांगून आलोय आम्ही, थेट रानात चाललोय कडजाई माताचं दर्शन घ्यायला. हे आमची भात शेतीची खासरं.
बंद दाखव, बंद
हा
बंद दाखव.
हे आमचा बन, कडजाई माता बन. आम्ही वनात आलेलो आहोत. हे पावसाचे वातावरण आहे, पाऊस पडत आहे बारीक बारीक. इथे तुम्हाला 99 प्रकारच्या 101 प्रकारच्या वनौषधी पाहायला मिळतील. फक्त पाहण्याची नजर आणि काढण्याची जिद्द पाहिजे. प्रत्येक गोष्टीमध्ये आत्मा आहे. या फुलामध्ये, या झाडामध्ये, या आंब्याच्या झाडामध्ये, या वनामध्ये.
अहो, कुठं उतरायचं खाली? हा, कुठं जायचं?
हां, हे आमचं कडजाईचा वन. तुम्हाला थेट घेऊन जात आहे आम्ही वनाकडे.
खूप अवघड अशी वाट आहे, सांभाळून जावं लागतं.
हो, खेकड बघ, खेकड बघ.
खेकड.
हा, चिंबूर आहे, चिंबूर.
उपास आहे, चल खेकड नको बघू. हळू उतर, हळू. छत्री ठेव इथं.
ठीक आहे.
पुढे.
ठीक आहे. ठीक आहे.
जाऊ दे, चल. मला घ्या हळूहळू. घसरगुंडीचा रस्ता आहे.
काय नाही बघ तिकडे.
जबड्या जग्या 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 पडायचा जग्या जग्या. हे आमची वरतून आलेली ओळ, वरती एक शेती आमची. हे ऋषिकेश शिळीमकर चाललेले आहेत कडजाई माता दर्शनासाठी.
बऱ्याच वर्षांनी हात आला.
खूप घनदाट अशा जंगलात आलेलो आम्ही आहोत. पायवाटा काढत काढत हे अशी पॅन्ट धरून आमचा अंगठा एक कुठं गायब झाला काय माहिती. असो. हे आमचे आजोबा पंजोबांचे पितृ म्हणतात त्यांना. तर लक्ष राहू द्या रे बाबांनो. हे कसा मंजूळ असा घोडा. तर थेट कडजाई मातेचं दर्शन घेऊया. दगडामध्ये झाड उगवलेलं आहे. कसा झरा वाहतोय. समोर आमची भात शेती. पप्पू ह्या झाडावर चढला होता फोटो काढण्यासाठी. माकडागत वर गेला पण खाली उतरता येईना त्याला. मग अडकला, शेवटी मला खांदा द्यावा लागला, ये खाली म्हणून. बारीक असताना ह्या झाडावर चढला होता तेव्हा सरसर सरसर उतरला होता खाली.
बघ नाही पकडा.
हे इथं वारुळ आहे, खूप मोठं असं वारुळ आहे.
द्या ना. पकडा सुद्धा होत नाही.
तर ते काय रे?
आता आम्ही दर्शन घेऊन निघालेलो आहोत. चल, कर्जाई माताचे दर्शन झालेले आहे. आता घरी जाऊन अर्धे पुण्याला जाणार, अर्धे मुंबईला जाणार.
शुद्ध पाणी आहे. बिसलेरीला काय करतो या पाण्याला? पहाडीचं पाणी, पहाडीचं पाणी.
अतिशय शुद्ध पाणी. तिथून जरा आलेलं आहे.
छोटंसं गाव. कॅमेरामॅन जरा तिकडे फिरून दाखवा जरा आपलं गाव. सुंदर असं गाव. म्हणजे गाव आपलं जरी छोटंसं असलं तर तुम्ही बघाल ना तर पूर्ण झाडा झुडपामध्ये पूर्ण वेढलेलं गाव आहे. पूर्ण असं म्हणजे चारी साईडनी डोंगर, चारी साईडनी झाडं. ते बघा, ते मंदिराचा कळस शेवटी दाखवा. तो शेवट, तिथून 2-3 घरं खाली आहेत. तिथून आमचं गाव चालू होतं. असं वरती, असं थोडं थोडं वरती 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 येत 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 आमचं हे लास्टला आमचं घर.
हे आमचे घर,
या आमच्या घरापाशी आमचं गाव संपतं.
हे आमचं जुनं घर, हे आता नवीन बांधलेलं आहे. आता आम्ही निसरड्या रस्त्याने चाललेलो आहे. काय भरोसा, कधीही पडू शकतो रापकन. जग्या पाऊस तर सारखा चालूच आहे. हळू चला.
आज नवरात्रानिमित्त मला पण आज बऱ्याच वर्षांनी आज देवांच्या पाया पडायला भेटतं की आज हे सगळं मला त्या निमित्ताने मी आज आलो. मी पण आज जवळजवळ 17-18 वर्षातून गावाला आलो. म्हणजे हे इकडे आहे ना एक मला वाटतं 10 वर्षात आज देवीच्या पाया पडायला आलो. 10 वर्ष झाले असेल पाया पडायला भेटलं. आपलं ते मुंबईला ते सगळं वडापाव समोसे हे खाऊन आपलं जे पोटं वाढली होती ना, म्हणजे हे डोंगर चढवत नव्हता. आता मस्त वाटतंय की बाबा चढा, देवाच्या पाया पडलो, मस्त वाटतंय. असं वाटतंय की मस्त की 10-15 दिवस राहावे इथे. सुंदर वाटतं, सुंदर असं मस्त वाटतं.
चला पाऊस.
जेवण इथलं जेवण हे पूर्ण नॅचरल आहे, हायब्रिडचं काही नाही इथे की बाबा.
आमच्या घराबशी दाखवतो कोथिंबीर बिथंबीर सगळे धने हळद.
आता तर घरापाशी बघितलं तर आम्ही सर्व घरापाशी शेती 90% आमची बघा भात शेती इथंच आहे, नाचणीची शेती इथे, ज्वारीची शेती इथंच आहे आमच्यापाशी. भाजीचं सामान म्हणा तर सर्व प्रकारच्या भाज्या आहेत आमच्या.
टोमॅटो आहे, वांगी आहेत, कारले.
टमाटो आमच्यापाशी आमच्या घरीचे आहेत, कारल्याची आहेत, पावटा, बटवल, वाल,
पावटा तर आमचा दादा टेरेसपर्यंत लावतो.
भाजीचे आणि गावठी भाज्या, रान भाज्या ज्या पावसाळी भाज्या असतात ना त्या तर भरपूर आमच्या घरात आहे. जे आपण मुंबईला बोलतो आळूची वडी, आळूची वडी बोलतो ते आळूची पाने, ते सर्व आमच्या घराचे आहेत.
तुम्हाला दाखव,
आम्ही कुठं विकत आणत नाही का काय आणत नाही.
चालत चालत बोला,
कोथमीर झालं, चवळी, लाल माठ, हे सर्व आम्ही इथंच बनवतो.
विकत आणायची काही गरज पडत नाही.
सर्वांची घरीच शेती करतो आम्ही. काकडी सलाडमध्ये म्हणतात काकडी झालं, गाजर झालं, बीट झालं, रताळी, हे सर्व आम्ही घरीच करतो.
काकडी, घरकंद, प्रभू श्रीरामाने वनवासात खाल्लेलं घरकंद ते सुद्धा आम्ही खाल्लं. ते 5 वर्षांनी एकदा बाहेर काढायला लागतं, त्यावेळेसच ते सगळेजण खाऊ शकतात, कारण त्याचा आकार मोठा होतो. तर डुकरांचा वावर जास्त असल्यामुळे डुक्कर ते खणून काढतात. अरे मीरा कसा येऊ
पुढे मारून
नाही घसरण. चिकट असा झालेला रस्ता, पाऊल थांबत नाहीये, कुठल्याही क्षणी पडण्याची दाट शक्यता. अरे बापरे, तो बिना चपलीचा कसा काय चालतोय रे.
देवाची शक्ती सगळं.
आमच्या आईचा आवाज आलेला आहे, तिकडून बोलत आहे, बघ बाई आत अशी चालल्यात. आता काय सांगू तिला, आम्ही कुठं कुठं फिरून आलो, कसं कसं आलो, झाडाझुडपातनं, ओल्या बाबळीतनं, काट्या कुट्यातनं तुडवत घराची वाट. आईला मुंबईवाले तर जोरात येत, माझ्या पुढे गेले. काय माझा फायदा गावाला राहून, मला दिसत नाही पुढं. डोळे आले होते माझे, ते ब्लर झालेत जरा, त्याच्यामुळं जरा पाहण्यामध्ये प्रॉब्लेम येतो आहे. तरी पण मी चालू शकतो. ते आता काय, अरे मला येऊ दे की. अरे बापरे, वाट वाट आहे का इथे? काढायची कशी तरी वाट. हे पहा, एवढे गवत आलेले, एवढ्या गवतातून चालावे लागते. इथे काढलं कोणीतरी गवत, खूप चांगली गोष्ट आहे, पण सगळं काढाय पाहिजे. पिंडी काढली कोणीतरी, पिंडी. आमच्या शंकरबुवानी पिंडी काढलेली दिसती. त्यालाच आमची काळजी आहे की बाबा कशी जातील म्हणून. तेवढ्या बाबतीत शंकरबुवा हुशार आहे. पिंडी काढणे, मोळी बांधणे, नादच नाही. नाद करते का, यायलाच लागतंय. शंकरबुवाला सांगितलं पाहिजे अजून पण ही काढून टाक. ते मला काढता येत नाही, नाही तर मी काढली असती. आम्ही लहानपणी या विहिरीमध्ये पोहायचो. ती विहीर तुम्हाला दाखवतो, पुरातन काळातली विहीर, आमच्या आजोबा पंजोबापासून चालत आलेली प्रथा आहे. विहिरीमध्ये एक वेरोळा राहतो, तक्षक त्याचं नाव. आम्ही तक्षक नाव ठेवलं आहे. विहीर, या विहिरीत हे पोरगं लय उड्या मारायचं, आता जरा शांत झाले. हे आमचं घर, घराच्या बाजूला हा वाहणारा सुंदर असा धबधबा दाखवतो तुम्हाला. त्याला आम्ही टाकीची ओहोळ हे नाव घोषित केलेलं आहे. राजगड तालुक्यात तुम्ही कधी आलात तरी अवश्य भेट द्या. हे बघा, हे आमचा ओढा. खूप पाऊस जोरात पडला की खूप जोरात ओढा वाहतो. खूप दर्या खोऱ्यातून पार करीत हा ओढा आलेला आहे. आता हे निसर्गाचा आनंद घेऊन आलेले आहेत. इथून ओढा वाहतो खाली.
निसरडा असा रस्ता. आता आम्ही आलेलो आहेत आमच्या लहानपणीच्या शाळेपाशी, पण दिवस असे आलेले आहेत शाळेमध्ये शिकायला कोणीच मुले नाहीत. ऋषिकेशजी, थोडं व्याख्यान देता का शाळेबद्दल आपल्या?
ही
शाळेबद्दल थोडं व्याख्यान द्या.
ही गावातील कटकन परत दुसरा करू. ही गावातील जिल्हा परिषदेची प्राथमिक शाळा. ही शाळा इयत्ता चौथीपासून, पहिलीपासून ते चौथीपर्यंत या शाळेमध्ये गावाची मुलं शिकायची. आम्ही ज्यावेळेस लहान होतो ना, त्यावेळेस या शाळेचा पट होता 42 ते 43 हा पट होता शाळेचा. आज तुम्हाला बोललो कॉम्पिटिशनचं जग चालू आहे. या कॉम्पिटिशनच्या युगामध्ये या शाळेचा पट आज आहे 0. म्हणजे या शाळेमध्ये शिकण्यासाठी फक्त एकही मुलगा नाही, एकही मुलगा शिकत नाही या शाळेमध्ये. ज्यावेळेस आम्ही लहान होतो त्यावेळेस आम्ही 42 ते 43 मुलं या शाळेमध्ये शिकत होतो, तर आज एकही मुलगा शिकत नाही. हे कॉम्पिटिशनमुळे सगळं चालू आहे. ही परिस्थिती गावात झाली, गाव ओस पडत चाललेली आहे. गावाला
परिस्थिती आपल्याच गावाची नाही, अनेक बरेच गावांची परिस्थिती हीच आहे.
ओस पडण्याचं गावचं कारण मेन म्हणजे लोकांना हाताला काम नाही, पोटासाठी गाव सोडून बाहेर जायला लागतं. हेच सरकारने जर गावामध्ये तुम्ही कामधंदा उपलब्ध करून दिला किंवा छोटे मोठे उद्योग काहीतरी घर बसल्या महिला घरची व्यक्ती करू शकली तर गाव कोण सोडेल? कुणाला गाव म्हणजे हौस नाही की गाव सोडून जावं, पुण्या मुंबईला कामाला जावं. आज आम्ही पुण्या मुंबईला जायचं आहे तेव्हा आम्हाला भारी वाटत आहे की पुण्या मुंबईला जावं, तिथे काम करावं. आज परिस्थिती अशी आहे की गावामध्ये उत्पन्नाचं साधन हे शून्य आहे. हेच उत्पन्नाचं साधन सरकारने जर आपल्याला कितीच करून दिलं तर कोण सोडेल गाव, कोण जाईल गाव सोडून? सगळे गावातच कामधंदा बघतील. ही परिस्थिती आहे.
धन्यवाद.